नमस्कार मित्रांनो, गिरनार सिरीजच्या पार्ट फोरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत उपरकोट फोर्टला. पण आम्हाला एक रस्त्यात चांगलं असं दृश्य दिसलं. जैन समाजाची एक सुंदर अशी पालखी दिसली. त्या पालखीमध्ये विशेष म्हणजे हत्तींचा समावेश, तसेच पारंपरिक पोशाख, पारंपरिक बँड, हे विंटेज कार अशा.
पाठी बसलेले मित्र आहेत. जय गिरनारी,
जय श्रीराम.
हे जे आहे ते नवनाथांचं प्रवेशद्वार आहे. आपण आता चाललेलो आहे उपकार फोर्टला. हा रस्ता आहे गिरनार प्रवेशद्वार. आपण आता चाललेलो आहे उपरकोट फोर्टला. हा माझा मित्र आहे संदेश, जीवा भावाचे मैत्र. आम्ही आज उपकर फोर्टला जात आहे. हा जायचा रस्ता आहे. आता आपण आलेलो आहे उपरकोट फोर्टला. इकडे काही चार्जेस आहेत. जुना Junagadh चाइल्ड पंचवीस रुपयापासून ते पाचशे आठशे रुपयापर्यंत इथे सगळं चार्ट लिहिलेलं आहे इकडे. आणि इथे टॉय ट्रेन पण अवेलेबल आहे आतमध्ये. तुम्हाला माथेरानसारखी टॉय ट्रेन जर सफर करायची असेल तर इथे पण तुम्ही करू शकता. किल्ल्याचा बाहेरचा भाग हा उपरकोट किल्ल्याचा मॅप आहे. उपरकोट किल्ल्यावर काय काय ते सगळं इथे लिहिलेलं आहे. आपण आता आलेलो आहे उपरकोट फोर्टला. हा Uparkot Fort आहे. इथे हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिर
सबसे पुराना है मंदिर,
सगळ्यात जुनं मंदिर आहे हे सर्व. अरे हा,
मेरा घर पास में ही है।
इथे गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे.
पाठी माझ्या बघताय तर गणेश गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि ते हनुमान स्वारींची मूर्ती आहे. इकडे पण एक आहे तीर्थस्थळ आणि हा उपकार फोर्ट आहे लक्झरी वाव म्हणून ते आपण जाणार आहोत. हनुमान मंदिर, मुख्य दरवाजा आणि हा मी इकडे प्रवेशद्वार आहे. इथे तोफा आहेत फोर्टवरचा. हा जो पार्ट आहे तो इथे सायकल मार्ग आहे. तर आपण बाहेरचा दृश्य बघूया, बाहेरचे दृश्य, उपकार फोर्टचे बाहेरचे दृश्य आपण बघूया. इकडे किल्ल्याच्या भिंती आणि आपल्या भाषेत टकमक टोक आहे, खाई आहे इकडे, खाई. तोफ पण आहे इथे, तोफ, ही तोफ आहे, ही एक तोफ आहे. आणि हे आहे ते सुंदर जुनागडचं दृश्य. पूर्ण Junagadh इथून दिसतो, पूर्ण Junagadh, सुंदर परिसर जुनागडचा. आणि हा झेंडा तुम्हाला आपल्या भारताचा फडकताना दिसतोय, ते Junagadh रेल्वे स्टेशन आहे. पूर्ण जुनागडचा सुंदर असा परिसर उपकार फोर्टवरून.
महानगर पालिका है भैया.
माणेक तोफ, आपण आता तोफ बघितली त्याच्यापेक्षा अवाढव्य तोफ जे आपण ही तोफ आहे, भली मोठी तोफ. आपण नेक्स्ट टाइम इथे बघायला जाणार आहोत अशोक शिलालेख, सम्राट अशोकांचे लिहिलेले साम्राज्याचे शब्द ते इथे आहेत लिहिलेले उपकार फोर्टवर. उपरकोट हा सगळा बाह्य परिसर आहे उपरकोटचा.
इथे सम्राट अशोक और सुभेदार तुस्ताप, हा सम्राट अशोकांच्या साम्राज्याचा नकाशा आहे. हा आपला अरबी समुद्र आहे, हा बे ऑफ बंगाल आहे, महाकाल उज्जैन, त्यानंतर मथुरा आहे इथे, इथे पाटलीपुत्र आहे, त्याच्यानंतर चंद्रगुप्त मौर्य यांचं आहे. उपरकोट किल्ल्यावर असं भव्य दिव्य बघण्यासारखं भरपूर काही आहे. त्यातले हे चंद्रगुप्त मौर्य यांचं चित्र, हा रस्ता आहे. हा जे किल्ल्यावर आहेत Junagadh शहर आणि उपरकोट किल्ल्याच्या भिंती हे सर्व दाखवलेलं आहे. सात तीन पाच सहा चार टोटल दहा भिंती आहेत. हे पोस्ट ऑफिस आहे, हा दातार रोड आहे, हा पूर्ण गुजरात Junagadh डिस्ट्रिक्टचा नकाशा आहे. आणि इथे काय काय बघण्यासारखे आहे ते पण इथे लिहिलेलं आहे. अशोकशिला, कापराकोडिया बुद्धिस्ट केव, बाबा प्यारा केव्स, आदिकडी वाव, नवगन वाव, जमी मस्जिद, उपकर फॉर्टिफिकेशन, सिटी फोस्टर आणि बरवाडा मॉस्क. इकडे सगळं बघण्यासारखं आहे. एक चांगली गोष्ट आहे की ते सर्व लिहिलेलं आहे, सर्व समजावं म्हणून, सगळ्यांना सोपं व्हावं म्हणून. इकडे उपरकोट किल्ले की Junagadh शहर का नजारा, हा पण बघितल्याप्रमाणे हा तोफा आणि तो नजारा, त्या बुद्धिस्ट.